नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा गोधडी उचलत होती, अशी झाडली तर त्याचा कचरा गेला डोळ्यात, तर ती लाल भडकट डोळा झालाय माझा. ए तसं तसंच आहे ना.
त्यालाच पाव आहे.
तर बघायला नाश्ता द्यायचं चाललेला आहे. ते काय पडलं तुला कळत नाही का ग?
आता नव्हती का?
तुला दिसतच नाही मुळात. तर पहिला टोपाव झाक, तू मस्ती करतो. कोण आहे रे? ए, कोण आहे रे? हो बाबा शिरू, ए शिरू, आता आवाज वर काय लागलाय नाव बी शिरू.
शिरू
तर या सर्वांनी नाश्ता करायला, म्हणजे नाश्ता करून पूजा मा करायला घेते.
पिलू
आज पोळ्या करायची ती. काल गेलेलो स्वामींच्या मंदिरात, पण नाही टाईम भेटला, जास्त वेळ नाही थांबलेली, कारण की चेंबूरला गेली, तिथनं येता येता मला उशीर झाला. त्याने नेकलेसचं ते कानातलं दाबून दिलं, त्याला म्हणलं तुटलं तर बघ मग, तर म्हणला नाही जाऊ दे, पण का नेकलेस बरा वाटला आहे मला. तर आता राहील आता ब्लाऊज, ओढणी राहिली, ओढणी नाही नाही भेटली अजून मला, ओढणी घेऊन यायची. मग आता बघू अजून काय काय आणायचं. <clears throat> त्यामुळं काल काय मग स्वामींच्या मंदिरात बी जास्त वेळ थांबलो नाही. आणि जागरण गोंधळ होतं पण रा रात्रीपर्यंत होता आहे ना गं. तर बाजूची माणसं नेलेली, आता आम्ही थांबू शकत होतो, बाजूची कशी थांबणार. मग आम्ही आलो निघून सगळी, तर त्यांना आहे का नाही गं. आणि आमची चिवत तिथं राहिलेली. <laughs>
मी चप्पल काढ.
आम्ही विसरलो, पुढं आलोय पार, आणि चिव कुठं आहे तर चिव कुठं मंदिरातच बसली आहे, उभं राहिले.
उभं राहिली, बसली नाही.
आली म्हणून तर बरं आहे, नाही तर मग मी घाबरली, मग
मिनी आडवंकी त्यामुळे.
मी तर विसरूनच गेलेली चिवला. <laughs>
म्हणजे तुम्हाला काळजी नाही.
तर चाय दे, चल चाय. काळजी आहे आहे दीदीला काळजी आहे माझ्यापेक्षा. या नाश्ता करायला सर्वांनी. काय नाश्ता ठीक आहे, नाश्ता झाला आहे, पूजा करून घेते. म्हणजे दीदी गेली डाळ आणायला, डाळ वगैरे शिजायला टाकून घेते पटापट. आता बाईच कमी दिसायला लागला, किती डोळं दिसत लाल भडक. इथं काय माहीत काय गेलं डोळ्यात, असं गोदडी उचलाय गेली ती. चला उरकूया पटापटा काम. उद्या पूजा म्हणजे दुपारची पोळ्या बिळ्या करायला. क्लासला तर काय सुट्टीच घेणार आहे, टीचर बोलली लेडीज लोकांना सुट्टी इथं, त्यामुळे काय टेन्शनच नाही. ए तिकडे चल चल तिकडे. माझ्या आवडीच्या टिकल्या कुठे ठेवल्यात ना पोरींना तेच कळना, मला लय आवडतात त्या टिकल्या. गावानाच आहो बघा मस्ती कशी चालली, मजा येते पण घरात कोणतरी आहे म्हणून, माहिती का. ओ बघा पिटुकला पिटुकला बघा.
लय दमवते पिटुकले माहिती आहे का. हे बघा सगळं इथं झालं.
एकच करते.
त्याचं आता बघा झालंय, गोदडी बिदडी धुतली, सगळं पाणी बिनी भरून झालं. पाणी बी येत नव्हतं लवकर. बघा आता शिक डोळा व्यवस्थित झाला. लय दुखत होता, दुखतंय ना पण इथं दुखतंय अजून बी.
ते क्लिप काढ गं.
तर बघा आता पहिलं जेवतो आणि मग पोळ्यांची तयारी करतो, कारण की सगळं तर झालेलं आहे, फक्त पोळ्यांचं परतून पोळ्या बनवायच्या ते आपल्याला. पीठ बीठ मळून तर आमटीची तयारी करते आणि भजी बनवते.
असंच जाऊ आहे, अशीच जाऊ.
जा की. त्याला काय आलं, जा हे उरक जा, बांधून जा की सोडून मोकळे जायचं नाही बाहेर.
माझी केस बोलली. बघ, नजर लावतात बायका इथल्या.
लय पण मोठी नाही आहे ना नजर लावायला.
तरी बी नाही लावतात, असं आहे. पोरींनी वाईस
तर काय करू, माझा चेहरा ना लय गाव बाहेर गेली ना, मला वाटतं थंडीनं झालाय चेहरा ना,
पोरींनी वाईस नटलं लगेच नजर. हा, चण थंडीने मला बघ उठलाय बघ की माझ्या चेहऱ्याला.
काळपट झालं, म्हणजे काळही झालंय थंडीनं.
ओ, असं हातलं माझ्या चेहऱ्याला इथं हातलं है ना, कसं काटे काटे वाटते.
झालंय झालंय मला बी झालंय, मला बी झालंय. काय करू पण मला नाही होत कधीच असं, पण पहिल्यांदा झालंय.
गरमीने माझ्या तोंड पूर्ण ऑइली ऑइली होतं, थंडीने माझं पूर्ण व्हाईट व्हाईट होतं.
तर त्यात उन्हामध्येच जायची ना, त्याने जास्त झाले. तर जाऊ दे, तर शाय लावते, शाय त्याने व्हायचं होईल क्लिअर आहे ना.
हम्म.
चला उरकूया, भूक लागली जोरात, म्हणजे पोळ्याची तयारी करू. बघा चिव आमची आता वेणी शिकली का नाही बघू बाबू.
ते इथून क्लिपच नाही लागाय ना, काय नाही.
ला उलटा लावल्यावर लागल कसा.
कसं
हा लाव. हम्म लागला. हम्म मस्त झक्कास. बघू इकडं, इकडं तर बघू ना नालायके.
नाही बनत. इथली चांगलीच बन.
उलटी घेतली असं घ्यायचं, असं उलटा घेतली आलं तुम्ही. भांडा भांडके जिपरे
मी नाही काय बोलली.
बोल.
जीव जीव बोलली.
काढ ना सर्व खाली आहे.
हा, थोडा वेळ आपण आरामशीर काढूया.
मी केस बांधते सारखं ती दीदी करते आणि मग खायला कशाला येतं बोलते.
काय बोलली नाही मी? हा, काय नाही बोलली. मम्मी ऐकलं तुम्ही?
हा
तू हळू बोलते बट जोरात ऐकायला अशी येते.
मम्मी इथंच बसलेली मी त्याच्यावर.
शाणी.
साबण कर.
आता शाणी बनून
केवढा मोठा नाव होतं माझं.
बघा सगळं सांडवलं असं, फक्त वेस्ट घालवायला येतं बरोबर सगळं. मिक्सर बंद झाला, एवढं बारीक केलं तर एवढं ह्याच्यावर बारीक करते मी. काय करू, काय मिक्सरच बंद झाला.
आमचा कुत्तू कसा झोपलाय बघ.
पोळ्या झाले ती.
झालं.
झाली मस्ती करून दोघींची. बोल बोल. त्या बघा सर्वांनी चाय प्यायला बघा, चाय पितोय आम्ही. आल्या पोळ्या बघा बसलोय. चिवना दिवा वगैरे लावला. आता फ्रेश होते आणि ड्रेस घालते. पी एम जीतनं जाऊन ये. वैताग आलाय. साडी कधी घालायची आता? दिवस टाका गेला माझा स्वयंपाकातच. तर डोळ्याला काय लागले मलाच कळलं नाही.
चौदा तुझा.
चला या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा आता आम्ही दोघी चाललोय पी एम जीमध्ये.
फॅन्सी
ब्ला ओढणी आणायची इथं बघतो, नाही तर मग चेंबूरला जाऊ, आहे की नाही?
गरम जेवण भेटते, खायचं ना.
त्यांनी बघायला आलेलो आहे कोणता कलर होतो तो.
ओढणीच नाही भेटली. हे बघा वाटीचं सामान घेतलंय.
छोट्या बांगड्या ठेवल्या ती का हो हिरव्या?
हे बघा वाटीचं सामान घेतलंय.
बघितलं तू पुढे मोमोज आहे का?
बघायचंय.
बघा नाही जरा सगळं बंदच आहे.
हम्म.
ज्यादा वाईट नाही आहे ना, सिल्वर में चाहिए. हे वाईट वाटतंय का? ये एक ही साइड है क्या?
हे बघा नारळ घेतोय.
दीदीला घेऊ ऑफिस का पार्सल घे.
घे. हे बघा मंचुरियन घेतलंय.
तर या सर्वांनी खायला बघा.
ले दीदीला बी पार्सल करणार आहे. मंचुरियन घेणार आहे तिला.
तर बघा आता उसाचा रस पितो, आता चाललोय आम्ही घरी. तर बघा हे भेटलं मध्ये, तर चाललो रिक्षाने. मग आता मला उशीर झाला करायला. तर बघा मी आणले बघा एवढं सर्व सामान आहे. आता उसून घेते. तर बघा निवद वगैरे दावलाय आता. तर बघा आता जेवायला बसतोय. यांना चायनीज आणले खायला, तर यांना हिला मंचुरियन आणले. दर बाळा मंचुरियन खा. तर सगळ्यांना मी तर आज शुभेच्छा दिल्या नाहीत मला, त्यात वाटतं मी विसरलेली.
तर आज काही साडी वगैरे घातली नाही, कारण की दिवस माझा अख्खा पोळ्यातच गेला आणि त्यात मिक्सर बंद झाला. माझ्याकडं ही नाही वाटण वगैरे, तर ती वाटत बसली मी.
हो, मिक्सर मिक्सर माझ्यामुळे
लाव ना.
मिक्स पोळपोटावर वाटलं पुरण आणि मग केल्या,
बंद झालं. बघ म्हणले.
दाब.
तर त्यामुळं मला लय उशीर झाला माहिती आहे का.
त्यामध्ये पाणी गेलेलं त्याचं.
पाणीत गेलं ना.
मी नाही केलेलं ना.
तर इथं काहीतरी झालंय डोळ्याला माझ्या, हो का ना सागर,
ऑइली नाही
फोडी आली का काय.
अरे द्या रे बाबा जेवायला, भूक लागली एक तर.
चला सर्वांनी या जेवायला, पोळ्या केलेल्या आहेत, तर झालं या.
ना.
तर हिला दम नाही निघत वाईस बी गाण्यातून. चा एक कमेंटमध्ये सांगा माझी चिव कशी दिसते ह्या ड्रेसमध्ये,
किडी.
ही कसं दिसतंय कसल्या बी ड्रेसमध्ये. तर या सर्वांनी जेवायला बघा, पोळ्याचं जेवण आहे, आमटी, दूध. आणि गुळवणी केलीच नाही, नकोच म्हणतात कोणी, मग आम्ही दुधासंगच खातोय आता.
काय करते का तू?
खाला होती डोका.
हा कर ना शूट के झालं असेल की.
नाही.
बरं ना, देव असते तिला आणि मग ती बोलली की मग म्हणजे मग मी काय केलं तेव्हा?
काहीच नाही केलं.
सेम राहुल्यासारखी आहे ती. डिवचून साईडला बसायचं गप आणि
ज्यांच्या भावाचं नाव आहे.
तेव्हा पण असाच करायचा.
त्यामुळं मी काही लई शूट केलं नाही, फक्त जेवण केलं, पुरणाच्या पोळ्या वगैरे मस्त बाया. माझा सण माझ्या पोरींमध्येच आहे, त्यामुळं मला काही म्हणतात ना सण असलं नटणं हे मला काही वाटतच नाही. घरामध्ये आहे ना मग लई भारी, बस दुसरं काय नाही पाहिजे. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ बघा आणि अजून पुढे पाठवा. आणि खरंच सांगते, आता काय सांगू शकत नाही, परत आपण बोलू या विषयावरती. तर गुड नाईट सगळ्यांना, कारण की मला झोप खूप आली आता.